ज्या काळात राज्यात काँग्रेसचं आणि त्यातही बहुतकरून मराठा जातीच्या नेत्यांचं राजकारणावर वर्चस्व होतं, अशा काळात गोपीनाथ मुंडे यांनी राज्यातील ओबीसी जातींची मोट बांधली. शेठजी-भटजींचा पक्ष अशी ओळख असलेल्या भाजपाला उच्चवर्णीय जातींच्या पल्याड नेण्यात त्यांनी यश मिळवलं. विकास आणि लोकांची कामे करत राहणं हाच त्यांच्या राजकारणाचा भाग होता. त्यामुळे ते लोकप्रिय तर झालेच झाले, पण ते खरोखरच मास लीडरही झाले. लोकांना पुरेपूर वेळ देणारा, खूप प्रश्नांची जाण असणारा, भाषेवर प्रभुत्व असणारा नेताच मास लीडर होऊ शकतो, हे सगळे गुण त्यांच्यात होते. आंदोलने करून, लाठ्या खाऊन, तुरुंगात जाऊन त्यांचं नेतृत्व उभं राहिलं होतं. भाजपाला राज्यात संजीवनीच नाही तर ओबीसी चेहरा देणारे लोकनेते गोपीनाथ मुंडे हे कायम लोकांच्या आठवणीत आहेत. राजकीय गप्पांचा फड रंगला तर तो गोपीनाथ मुंडे यांच्याशिवाय पूर्ण होत नाही. आज बारा डिसेंबर रोजी त्यांची जयंती. राज्यात भाजपाचा झंझावात आणायचे श्रेय त्यांनाच जाते. गोपीनाथ मुंडे यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी बीड जिल्ह्यातील नाथरा येथे झाला. बीड हा त्यांचा लोकसभा मतदारसंघ होता. त्यांनी आणि प्रमोद महाजन यांनी भाजपाला राज्यात मुख्य प्रवाहात आणण्याचे काम केले. राज्यात या पक्षाची पायाभरणी त्यांनी केली असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. दोन हजार चौदा मध्ये बीड लोकसभा निवडणुकीत ते प्रचंड मतांनी विजयी झाले. लोकसभेत भाजपाच्या उपनेतेपदी त्यांची निवड झाली. सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी त्यांनी केंद्रीय ग्रामविकास मंत्री म्हणून शपथ घेतली. पण हा आनंद फार काळ टिकला नाही. तीन जून दोन हजार चोवीस रोजी नवदिल्लीच्या एका रस्ता अपघातात त्यांचे निधन झाले. अशा महान व्यक्तिमत्वाच्या जयंतीनिमित्त सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी शहरातील भाजपा नेते उदय सांगळे यांच्या कार्यालयाजवळ भाजपाचे कार्यकर्ते व पदाधिकारी एकत्र आले होते. याप्रसंगी भाजपा नेते उदय सांगळे, हेमंत वाजे, सविता कोटुरकर, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, शहराध्यक्ष सज्जन सांगळे, मीरा सानप, बाळासाहेब हांडे आदींसह भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, पदाधिकारी उपस्थित होते. शेकडो भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
आज आपल्या देशाचे महान नेते कैलासवासी गोपीनाथजी मुंडे यांची जयंती, त्या जयंतीनिमित्ताने मी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने व माझ्या कौटुंबिक सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. तसेच आपल्या महाराष्ट्राचे जाणता राजा जे संबोधले जाते असे आदरणीय शरद पवार साहेब यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या भारत देशाचे केंद्रीय मंत्री आणि ग्रामविकास मंत्री, आपल्या भारत देशाचे आणि महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टी यांना भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एकदम तळागाळापर्यंत पोहोचवणारे आमचे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची आज जयंती आहे. साहेबांचा जन्म बारा डिसेंबर एकोणपन्नासला झाला आणि साहेबांनी एकदम, साहेब म्हणजे एकदम राजघराण्यात जन्माला आलेले नव्हते, तर ते एकदम सर्वसामान्य अशा शेतकरी कुटुंबामध्ये, ऊसतोड्याच्या कुटुंबामध्ये जन्माला आले. ते विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये जन्माला येऊन त्यांनी अशा परिस्थितीमध्ये जे भारतीय जनता पार्टीला तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं ते असं अतुलनीय आहे. असा भारतीय जनता पार्टीमध्ये जो नेता होऊन गेलेला आहे आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांना ज्यांच्या मार्गदर्शनाखाली एकदम म्हणजे पुढे भारतीय जनता पार्टीचं काम कसं करायला पाहिजे आणि तळागाळापर्यंत कसं पोहोचायला पाहिजे, एक कार्यकर्ता म्हणून कसं राहायला पाहिजे आणि ग्राउंड लेवलवर राहून कसं काम करायला पाहिजे हे मुंडे साहेबांकडून आम्हाला शिकायला भेटतं. मुंडे साहेबांनी अगदी सायकलवर प्रचार करून जो महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार केलेला आहे आणि अगदी विस्तार केलेला आहे तो अतुलनीय आहे. मुंडे साहेबांबद्दल बोलण्याबद्दल मुंडे साहेबांविषयी बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु वेळे वेळेअभावी आणि इतर सर्वांनीच काही सांगितलेलं आहे त्याबद्दल थांबते.
स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या शहात्तराव्या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. आणि मुंडे साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कार्यकर्ता घडवणारा नेता अशी त्यांची एक ओळख होती, ज्यांनी एक ऊसतोड कामगाराचा मुलगा ते केंद्रीय मंत्री असा मोठा प्रवास या राजकारणात केला. अशा या दिवंगत नेत्यास मी आज आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंडे साहेबांची जयंती असल्यामुळे आज सिन्नर तालुक्यात आज जो भारतीय जनता पार्टीचा एवढा मोठा उदय उदय होतोय, तर हे उदय भाऊंच्या नेतृत्वाखाली आज आज आपल्या पक्षाला चांगले नेतृत्व मिळालेलं आहे. आणि उदय भाऊ तसेच हेमंत नाना वाजे यांच्या या कारकिर्दीत आज आपल्या शहराचा नगराध्यक्ष हा होईल आणि नगरसेवक पण आपले चांगल्या मतांनी निवडून येतील. तसेच आज यांनी जयंतीनिमित्त एवढं सांगते की मुंडे साहेब हे एक तळागाळातले कार्यकर्तेपासून तर मंत्र्यापर्यंत आज त्यांची मजल गेली आणि त्यांनी चांगले कार्यकर्ते घडवले. ते कार्यकर्ते कधीही मुंडे साहेबांना विसरू शकत नाही. आमच्यासारखे कार्यकर्ते कुठून कुठल्याही प्रकारचे जातीभेद न करता एकनिष्ठ आम्ही त्यांच्यावर काम केलं आणि आम्हाला त्यांचं मार्गदर्शन लाभलं. त्याच मुंडे साहेबांना आज मी विनम्र अभिवादन करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय आपल्या आपले देश देशाचे केंद्रीय मंत्री आणि दिवंगत नेते, खऱ्या अर्थाने ते लोकनेते कसे झाले, कारण त्यांनी एका विशिष्ट समाजासाठी काम न करता आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व समाजासाठी काम केलं आणि म्हणून त्यांना ते लोकनेते हे पद त्यांना बहाल करण्यात आलं. आज जे भारतीय जनता पार्टीचं जे झंझावात दिसत आहे भा महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये, त्याला कारण फक्त आपले स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब आहे. कारण त्यांनी जी भारतीय जनता पार्टीची मूळ आज पूर्ण राज्यामध्ये रुजवलं, त्याला कारण म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिली शिवसेनेची युती झाली आणि त्या युतीचे जे जनक खऱ्या अर्थाने प्रमोदजी महाजन आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. आणि त्यानंतर आज अक्षरशः आज एकशे बत्तीस आमदार आपण बघतोय देशामध्ये, केंद्रामध्ये आपली सत्ता भाजी भारतीय जनता पार्टीची आहे. त्याला कारण गोपीनाथराव मुंडे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये जे झंझावात सुरुवातीपासून केलं, तळागाळाच्या कार्यकर्त्यांनी निर्माण केले आणि स्वतः भारतीय जनता पार्टीची जाळेमुळे इतके पसरून आज भारतीय जनता पार्टी एक एवढ्या उच्च दर्जावर नेऊन ठेवले. अशा या लोकनेत्याला मी भारतीय जनता पार्टीकडून आणि माझ्या परिवाराकडून अभिवादन करतो. शहात्तर जयंतीनिमित्त त्यांना पुन्हा एकदा मी अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.